तर नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय की आज ब्लॉग काढायचं कारण काहीच नव्हतं. आपली पोरं आली आरतीच्या टायमाला, सॉरी, आणि बेंड बेंड घेऊन आलते. तर भाई बेंड वाजला की आपला लई डेंजर काम असतो. तर आता पुढे बघूया कसं काय होतं. तर चला कंटिन्यू राहा.
अरे सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी
अशी धारण
मंडळी सुपली सोन्याची, अशी वारान मंडळी सुपली सोन्याची.
सुपली घडविली, सुपली घडविली, अशी
ए,
एक गाणी तेरे पसंद का?
तो पैसा बढ़ेगा भाई.
बाबा बंगाल फिरून आला.
मैं पकड़ घेतो घेतो.
बाबा बंगाल फिरून आला.
बाबा बंगाल फिरून आला.
त्याच्या चाकेमध्ये आई जोडी आलं चिमट्याचा झाला ना नाथ बागल्या बाबा बंगाल फिरून आला. बस बस, धन्यवाद.
धन्यवाद.
ए धन्यवाद नाही, व्हिडिओ चालले. स्कॅनर घे, स्कॅनर घे.
हे आपण नंतर भेटू.
नाही नाही नाही, हे व्हिडिओ मध्ये जे काय ते.
सगळे नाईट वाले आणले, व्हिडिओ काढत.
1051 काय करतो? 1051 कर.
कुठे?
आज गाव उठून टाकायचं.
सगळ्यांच्या घरी
सगळे
पोली झालं की पलू, पोली झालं की पलाचा.
चालेल. ए भाई, आपल्याकडनं भाई.
ए 100 रुपये हे नको रे.
बोनी हे माणसं बघ ना,
लक्ष्मीला नाही ना बोलत भाई.
200 कर लक्ष्मीला. नाही नाही, 200 कर.
तीन घर आहेत ना भाई, तीन घर,
तुझं काय संबंध आहे? वाजवलं यांनी.
हे तीन घर आहेत ना, तीन घर.
तीन घर नाही, एकच आहे.
ए भाई, लाईव्ह व्हिडिओ लागतोय तो.
तो काय एक दोन हे बघ ना, लाईव्ह लाईव्ह असू दे काय.
तो लाईव्ह व्हिडिओ लागतोय.
बंटी बंटी समजून हे बघ, समजून घ्या तुम्ही आता.
100ला संख्या आमचा विमल खाऊन झोपतो.
हे बघ,
हा दिले तिसरा.
ए
ए तुझे दे, तुझे दे.
अरे सुट्टे नव्हते.
जीपे जीपे मार, जीपे.
मारतो मारतो. अरे तुमच्या बरोबर घेतो ना, मारतो ना.
नाही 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 नाही, पूर्ण घ्यायचे नाही.
अरे नाही, ए, नाही, लक्ष्मीला नाही नाही बोलत.
असं नाही, असं नाही नाही.
लक्ष्मीला नाही नाही बोलत.
रडू नका, रडू नका. ए, जीपे मार.
मी येतो ना बरोबर भाई. गणपती बाप्पा, गौरी माते की
मोरया जय. अशा तऱ्हेने फक्त 301 रुपये जमा झालेले आता आपल्याकडे.
पहिली बोनी कोणी गेली
पहिले बोणे आपले Bunty Mhatre, काय ते ब्लॉगर Bunty Mhatre.
अरे विमल संख्यांचा विमल खाऊन झोपतो एवढ्यात.
अशा तऱ्हेने त्यांच्याकडून 301 ची बोनी झालेली.
एवढा पैसे
आता आम्ही चाललोय पूर्ण गाव हिंडायला.
तर मी पण.
त्याच्यामध्ये हा पण येत आहे, आता बघूया.
आमच्या जोडीला आहे, चल.
चालेल.
चला तर मंडळी, आता घरातले निघलोय.
हा आली बोलली.
विके आहे, मयू आहे, चेतनच आहे, जयू आहे, सॅमबडी आहे, संख्या आहे.
कॅच आहे,
आता टीम जय मोठी झाली आहे. आता कोण तोड आहे का
तोड आहे, पण आज रात्री विचार चाललाय, रात्री कसा करायचा, काय करायचं.
रात्री बघू आता सध्या.
चला बंटी भाऊकडे पहिला चला.
तिकडे जायचं. मी काय बोलतो, आहे नका बाय ना घेतल्याशिवाय.
जाई ना,
हा 501 तर 501.
बस नाही
विकी चला.
ते थांब.
तर मंडळी, आम्ही गपचूप चाललोय, कोणालाच सांगितलं नाही.
आणि ही वेळ झालेली आहे बघा, वेळ किती झाली बघा, तुम्ही बघू शकता किती वाजले.
डायरेक्ट वेळ बघा,
किती वाजले?
1 वाजता एक वाजत आले.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज नारा गणपती, गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज नारा गणपती माझा नाचत आला, फिरून आला रणात बाबा बघायला फिरून आला रणात.
एक वाजत आले.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज नारा गणपती, गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज नारा गणपती माझा नाचत आला, फिरून आला रणात बाबा बघायला फिरून आला रणात.
घे दादा.
आता तुम्ही बच्चे डोळे बघू शकता न बायांच्या आधीचा झोपल्यान करू.
चला चला, धन्यवाद. आमची सेवा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यांचा डाव पॅक करा. तीन एक पॅक.
चला चला.
चलो, बाय बाय. उद्या जेवायला नाही आला की अशीच राहील.
मंडळ आभारी आहे. इकडे चिखला पाय टाकून पोरा. इकडे कोणतं आहे का?
तर मंडळी, आता आम्ही चाललो बंटी भाऊजीच्या इथे. तुम्ही आपली टॉली बघू शकता, टॉली.
टोली.
हा, हे काय?
टोली बघू शकता, टोली.
टोली टोली. अचानक आहे ना, कोणाला सांगितलं नाही, अचानक भयानक सगळं.
रात्रीची वेळ आहे आणि सकाळ दुपारची नाही.
आजचं 7 दिवसाचं जागरण आहे.
2:30 वाजून 2.5 वाजले.
आता
कुठलं घ्यायचंय?
एक, दोन, तीन, स्टार्ट.
पार्वतीच्या बाळा.
गणपती माझा नाचत आला, नाचत आवाज झाला रे गणपती माझा. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली कोपरचे बोराना गो, कोपरचे बोराना. फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. शिवाचे आहे पुत्र, रायगडाचे जमले सूत्र, त्यात भक्त नाथ भगव्या कमलीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कमलीवाला. रडू नको बाळा, आणि मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते. दत्त इवान गो उडतय आकाशान गो, दत्त इवान गो उडतय आकाशान गो, इवान गो आकाशान, आई माझी इवान गो, आई माझी इवान गो, दत्त इवान गो, दत्त इवान गो उडतय आकाशान गो. रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, पाण्याला जाते. मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया.
आई माझी कोणाला पावली गं, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गं, आई माझी कोणाला पावली, पावली कोणाला
पाणी घ्या पहिला. हेच नको. आईने सांगितलं पाणी प्यायला. खीर मागत पडली. जेवलो जेवलो.
बटी.
ए, ए, इकडे. अरे ह्यो मेन माणूस आहे. आहे ना का बाय ना?
घेतल्याशिवाय नाही ना.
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 आहे ना का बाय ना?
घेतल्याशिवाय नाही ना. रडू नको बाळा.
ए, रडू नको बाळा.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते
घेऊन येते. ए, रडू नको बाळा.
रडू नको बाळा.
ए, बंटी सुट्टे पण आहे ना आमच्याकडे. लगीन झाले. अरे नवरा आला.
नवरी आली, नवरा आलाय, नवरी आली. जायलंय साखरपुडा रे नकवा, जायलंय साखरपुडा. जायलंय साखरपुडा रे नकवा.
अरे नांदिवलीचे.
नवरा आलाय गो बंटीचा, नांदिवलीचे. नवरा आलाय गो कोपरचा.
तर आम्ही आलेलो बंटी वाघले दादाच्या इथे. तर त्यांच्याकडनं तुम्ही बघितलं असेल किती भेटले.
मोठी मोठी बक्षीस.
आणि आपले काकाकडनं पण काका
मोठी फोडली.
बाळा दादा.
बसलेले आरामात, काकाला खीर मागत पडले.
अरे बापरे, अरे वापस या.
अरे ए, अरे काका कसा वाटला? खतरनाक होता का सरप्राईज?
हो, मस्त एकदम.
धन्यवाद.
जाशील तू कोणला बी नको तो माणूस पण देईल, नको तो माणूस पण देईल.
पैसे कव्हर करतो माणूस कसा बी पैसे कव्हर करतो. हे या ब्लॉक टाक, हा ब्लॉक. हे माणसानं जर पैसे कव्हर करायचे असतील, कुठे हप्ता बिप्ता भरायचा असेल तर माणसं कुठून पण कसा बी पैसा वसूल करतात. दाखव पाठीमागे.
कसं वाटलं आपलं काम? लय डेंजर ना.
एक हप्ता कव्हर केला पूर्ण रात्रीच्या ह्याच्यामध्ये.
तर चला आता नेक्स्ट नेक्स्ट.
नाही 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 ना त्याच्याकडे.
आहे गौरी असेल.
नॉर्मल फोन केला असता ना बरं.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय आमच्या गावातला, आमच्या मंडळातला यश म्हात्रे. सरप्राईज वालाच काम आहे सगळं. तुम्ही बघू शकता आपले टोले एकदम संयम आहे, खतरनाक असे.
आता बघू शकत वरती झोपले.
तर चला आता सरप्राईज देऊ. चला पाटील.
तुला मी वजनदार माणूस आणि अख्खी व्हिडिओ मध्ये फक्त मी कॅमेरामॅनच दिसतो.
आता हे
थांब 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 थांब. कुठलं घेते? पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्या माळा, ताशाचा आवाज नारा, ताशाचा आवाज नारा, रे गणपती माझा नाचत आला. रे गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात.
कुणाला घाबरत नाही नाही दम, नाही गम, कुणाला घाबरत नाही. वन साइड हिरो आहे, वन साइड हिरो आहे, साइड हिरो आहे, वन साइड हिरो आहे. नाही दम, कुणाला घाबरत नाही, नाही दम, नाही दम, कुणाला घाबरत नाही. वन साइड हिरो आहे. बाबा बोलतो बंगाली. भगव्या कपनीवाला, शिवाचे आहे पुत्र, नाही कोणाशी जमले सूत्र, भक्ती लय पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र, भूतावाळा घाबरी त्याला रनाथ, भगव्या कपनीवाला, बंगाल फिरून भगव्या कपनीवाला, अलख निरंजनाची हरोळी. मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे.
मंडळी, आम्ही आलतो यशच्या इथे. ए इकडे.
गो बाळा, बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. मामला मामाई थांबला.
ए आय नका बाय ना.
चला चला बजा. घेतल्याशिवाय जायना, आय नका बायना, घेतल्याशिवाय जायना, आय नका बायना, घेतल्याशिवाय जायना, आय नका बायना, घेतल्याशिवाय जायना. डमरू वाजे.
Bye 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 bye. Sorry disturb केलं तुम्हाला.
Bye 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 bye.
Bye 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 bye. इकडे ये यश, कसा वाटला अचानक सरप्राईज? कसा वाटला दादा?
मजा आली हा.
कसा वाटला? बाकी सगळ्यांची पलापल झाली पण ठीक आहे, it's ओके.
मी आता बघायला आले आणि लगेच चालले परत एकदा.
केवढ
धन्यवाद आम्हाला परत बोलायला बद्दल.
चला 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 चला.